मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Hari Om Shri Vasudev Vimala
एकदा जोरदार टाळ्या स्वामीनारायण भगवान की जय.
नारायण
त्याचप्रमाणे सुखरू भारंबे हे आपल्या सभेमध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांनी अशी अशी इच्छा व्यक्त केली होती की आपल्या संपूर्ण स्वामीनारायण सत्संग समाजाला जे इतक्या वतीनं लक्ष्मीनारायण स्वामी करतील.
आदौ प्रेमवती वृषाङ्गजनन सन्नैकतीर्थाटनम् विश्वरमो सधर्म संस्थापनम्।
राधा कृष्ण देव. मित्र हो, यानंतर या कथेमध्ये कथा श्रवणाची पर्सनॅलिटी सुद्धा सुंदर, एखादा यक्ष असावा त्याप्रमाणे स्वामी सत्यप्रकाश दासजी अतिशय गोड गळ्याने त्यांनी आपल्याला भजन ऐकवली. त्यांचं सुद्धा पूजन लक्ष्मीपणे गुरुकृपा काय असते ते सत्यप्रकाश स्वामी यांच्याकडे पाहून जाणवतं.
हरिः
बोलो लक्ष्मीनारायण देव की जय. एकदा जोरदार टाळ्या नरुभाऊंसाठी. बोलो लक्ष्मीनारायण देव की जय. कृष्ण देव की जय. त्याचप्रमाणे जोरदार टाळ्यांचा गडगडाट. मी आपल्या सावद्या मंदिरचे कोठारी शास्त्री स्वामी स्वयंप्रकाश दास. मित्रो, ज्याप्रमाणे डॉक्टर आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवत असतात, त्याचप्रमाणे समाजाचं आरोग्य यांनी अतिशय सुंदर.
जपणारे पोलीस बंधू.
महाराजनी. अनेक शास्त्रं बहुवेदितव्यं अल्पश्च कालो बहवश्च विघ्ना यत्सारभूतं तदुपासितव्यं हंसो यथा क्षीरमिवाम्बुमध्यात्. सर्वावतार धर्तारं भुक्तिमुक्तिप्रदायकं वंदेहं इष्टदेवं तं हरिकृष्ण मनोहरम. सर्वावतारी आराध्य उपास्य इष्टदेव भगवान स्वामीनारायण. सालाबाद प्रमाणे आपल्या सावद्या मंदिर इथे श्रीमद भागवत कथा या कथेचं भव्य आणि दिव्य इथे आयोजन करण्यात येतं. तर सालाबाद प्रमाणे यावर्षी पण सुंदर ज्यांचं इथे अमूल्य मार्गदर्शन आहे असे श्री स्वामीनारायण गुरुकुलचे अध्यक्ष सद्गुरू शास्त्री स्वामी भक्तिप्रकाश दासजी त्यांच्या नेतृत्व येठळ सद्गुरू शास्त्री स्वामी धर्मप्रसाद दासजी यांचं जे शिष्यमंडळ इथे कोठारी पदावर आलेलं आहे त्यामध्ये सावदा मंदिरचे कोठारी स्वामी स्वयंप्रकाश दासजी सात सात दिवसापासून भागवत कथेचं आपण प्रियुषपान करीत आहात असे विद्वान शास्त्री स्वामी अनंत प्रकाश दासजी, संहिता वाचक सद्गुरु शास्त्री स्वामी धर्मकिशोरदासजी, त्याचप्रमाणे स्वामी सत्यप्रकाश दासजी, स्वामी माधव प्रसाद दासजी, स्वामी लक्ष्मीनारायण दासजी, समग्र शिष्यमंडळ, यावल रावेर पंचकोशीतील आलेली सर्व भक्तमंडळी, सावदा स्थित आबाल वृद्ध सर्व हरिभक्त मंडळी, सर्वांना प्रेमाचा जय स्वामीनारायण. खरेखर आज इथे या सभामंडपामध्ये बसून एवढा हृदयामध्ये आनंद प्रकट होतो आणि त्यापेक्षा आपल्या निज मंदिरामध्ये राधा कृष्णदेव हरिकृष्ण महाराज यांचं दर्शन करीत असताना आपलं सर्वांचंच हृदय पुलकित होत असत असतं. किती छान सुंदर शृंगार आज देवांनी परिधान केलेला आहे.
भक्त हो, चातुर्मास चालू आहे आणि चातुर्मासामध्ये आपल्या श्री स्वामीनारायण मंदिर सावदा येथे सालाबाद प्रमाणे भागवत कथेचं आयोजन तर कंटिन्यू सुरूच राहतं, पण तद देखील एकोणपन्नास वर्ष ह्या आपल्या भागवत कथेला झाले. जेव्हापासून इथे भागवत कथा सुरू झाली तेव्हापासून दोन हजार चोवीस पर्यंतचा हा लांबा समय म्हणजे एकोणपन्नास वर्ष आपण हे श्रीमद भागवत कथेचं पियुष पान करीत आहात. त्यामध्ये सद्भागी सर्वेच आपले सावदा निवासी, अन्य यावल रावेर पंचक्रोशीतील येणार हरिभक्त मंडळी, सात दिवस पर्यंत हे भगवत कथा चालते आणि एकोणपन्नास वर्षपर्यंत आपण हे भागवत कथा ऐकली. इथे वक्ता बदलत चालले, भरपूर वक्तांनी इथे हे भागवत कथा केली. आम्ही पण लगभग चार पाच कथा इथे भागवतच्या केल्या असतील. आमच्या वाऱ्यामध्ये, घनश्याम स्वामीच्या वाऱ्यामध्ये लगभग चार पाच भागवत कथा आम्ही पण केल्या असेल. तर एकोणपन्नास वर्षपर्यंत कंटिन्यूज आपण हे भागवत कथा श्रवण करीत आहात. तर मला असं वाटतं की तुम्ही सर्व श्रोतृगण आमच्या संतांपेक्षा जास्त होशार झाले असाल, खरं की नाही? केवढं मोठं तुमच्या जवळ अध्यात्म ज्ञान प्राप्त झालं असेल, कारण की एकोणपन्नास वर्षापर्यंत आपण हे भागवत कथेचं श्रवणपान करीत आहात. तर मी तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारतो, अध्यात्म क्षेत्रामध्ये आपली सर्वांची उन्नती तर आहेच, प्रगती तर आहेच, आणि अशी न अशी आपल्या सत्संगाची वृद्धी कायम स्वरूपानं होत राहो. आपण सर्वच राधाकृष्ण देवच्या चरणी आपण प्रार्थना करूया. पण भक्त हो, जे कथा सालाबाद प्रमाणे आपण इथे श्रवण करीत आहात, तर भागवत कथेचं जे मेन पात्र आहे, मेन पात्र की ज्यांना शुकाचार्यांनी हे भागवत कथा श्रवण करावी, परीक्षित महाराज फार मोठे सद्भागी आहे, कारण की तुकाराम महाराज काय म्हणतात, गीता भागवत करीती श्रवण आणिक चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. तुकाराम महाराज अभंगामध्ये म्हणतात की जर परीक्षितासारखे श्रोतृ जर मला प्राप्त झाले आणि आयुष्यभर जर मी त्या श्रोत्यांची सेवा केली तरी माझ्या दैवा पार नाही. म्हणजे आपण जेवढे श्रोतृगण आहे ना, आपली पदवी केवढी मोठी आहे बघा. परस्पर एक दुसऱ्याला एक दुसऱ्यांची गरज सारते. वक्ता आहे, वक्तांना तुमची गरज सारते, तुम्ही आहे तर तुम्हाला वक्त्यांची गरज सारते. नाही तर आपले शास्त्र असं म्हणतात, नग्न क्षणके देशे रजतः किम करिष्यति. समजले? परस्पर जर आपल्याला एक दुसऱ्याची गरज सारत नसली तर नग्न क्षणके देशे रजतः किम करिष्यति, अर्थात जिथे वस्त्रहीन देश असला त्या देशामध्ये जाऊन धोबी काय करणार आहे? काहीच करू शकणार नाही तो. म्हणून भक्तांनो, एकोणपन्नास वर्षापर्यंत आपण हे भागवत कथा श्रवण केली. सुंदर वक्ता आणि श्रोता आहे सुखदेवजी महाराज, आणि त्यांचे श्रवण करणारे महाराजा परीक्षित आहे. तर हे महाराज परीक्षित आहे, या परीक्षितांचे आई वडील कोण होते माहित आहे कोणाला? पालथ्या घागरवर परीक्षित महाराजांचे आई वडील अभिमन्यू आणि उत्तरा. यात ठेवायचं, कारण की भागवताचं मुख्य पात्र आहे परीक्षित महाराज. परीक्षित महाराजांचे आई वडील अभिमन्यू आणि उत्तरा. तर अभिमन्यूचे वडील कोण होते?
अभिमन्यूचे वडील कोण होते? त्यांचे आई वडील कोण होते? अर्जुन आणि सुभद्रा. ज्या ज्या मेन गोष्टी असतात ना भागवतात, ज्या मेन गोष्टी कदाच चला आपण कदाच आम्ही आहे, कदाच परोक्षवाल्याने जर तुम्हाला विचारलं हो की का हो सावद्या मंदिरात तुम्ही नेहमी जाता, सालाबाद प्रमाणे एकोणपन्नास वर्ष तुम्ही भागवत कथा ऐकले, तर तुम्ही मला सांगा परीक्षित महाराजांचे आई वडील कोण? आणि
जे रोज मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात त्यांना माहिती आहे. मी बघतोय सकाळपासून त्यांची मान सुद्धा वरती झालेली नाहीये, एवढं एकाग्र चित्तानं ते संहिता पाठ करताय असे धर्मकिशोर शास्त्री. त्याचप्रमाणे आपल्या मंदिराचे कोठारी परमपूज्य शास्त्री श्री स्वयंप्रकाशदासजी, लक्ष्मीनारायण स्वामी, आपल्या मंदिरामध्ये प्रमुख पाहुणे आलेले यावल मंदिराचे कोठारी शास्त्री श्री राजेंद्र प्रसाद दासजी, सावदा मंदिरातील सर्व संतगण आणि बाहेरगावून आलेले सर्व हरिभक्त, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, एकोणपन्नास वर्षापासून ह्या मंदिरामध्ये अखंड परंपरा चालू आहे श्रीमद भागवत कथा ऐकण्याची, श्रवण करण्याची. शास्त्रीजींनी आपल्याला आताच सांगितलं, अनेक संतांच्या मुखाद्वारे आपण श्रीमद भागवत कथा आजपर्यंत ऐकली. ही कथा अक्षर निवासी शास्त्री श्री प्रभुजीवनदास प्रभुजीवनदासजी यांनी ही कथा एकोणीसशे पंच्याहत्तर सालामध्ये सुरू केली. तेव्हापासून अखंडपणे ही कथा आपण दरवर्षी हा महोत्सव साजरा करीत असतो. ह्या कथेमध्ये जे हरिभक्त पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत एकाग्र चित्ताने कथा ऐकताय, खरोखर खरोखर धन्य झाले. जीवनामध्ये आल्यानंतर आपण एक वेळा नाही तर अनेक वेळा श्रीमद भागवत कथा ऐकली पाहिजे. कारण काय आहे, आपण तर जन्माला आलो, परंतु गेल्यानंतर काय घेऊन जाणार आहे, तर फक्त आपण जे काही पुण्यकर्म केलं तेच आपल्या सोबत येणार आहे. बाकीच्या ज्या काही गोष्टी आपण या या ठिकाणी कमवल्या ते इथेच राहणार आहे. पण सर्वात महत्वाचं आहे आपल्या बरोबर पुण्याचं गाठोडं आपण जे बरोबर घेऊन जाणार आहे तेच आपल्या सोबत येणार आहे. तुम्ही या ठिकाणी दोन वाजेपासून संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत बसलात. शास्त्रीजींनी सांगितलं कथा ऐकायलाच पाहिजे आणि कथामध्ये काय सांगितलं ते सुद्धा आपण आचरणामध्ये आणलं पाहिजे. परंतु जरी समजा कथा ऐकता ऐकता कोणाला झोप लागली, कोणाचं मन विचलित झालं, तरी सुद्धा सांगतो की या ठिकाणी तुम्ही आलात, बसलात, भगवंताच्या मंदिरामध्ये बसलात, तो जो काळ तुमचा गेला तो सत्कर्मामध्ये गेला. तुम्ही जर या ठिकाणी आले नसतात तर तुम्ही तुमच्या घरामध्ये, दारामध्ये, समाजामध्ये कोणाची टिंगलटवाळी, कोणाची चेष्टा, कोणाचा द्वेष, अहंकार ह्या गोष्टी आपण करत असतो. म्हणून त्या गोष्टी तुमच्या टळल्या आणि या ठिकाणी तुम्ही आलात. गेल्या सात दिवसापासून आपण भागवत कथा ऐकली. शास्त्रीजी सारखे विद्वान शास्त्रीजींनी आपल्याला आशीर्वाद दिले. काय पाहिजे आपल्या जीवनामध्ये? सुख, शांती, समाधान, याशिवाय काहीही नको. खरोखर आपण सर्व काही गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी अतिशय भारावून गेलेलो आहोत. तर या ठिकाणी मी जे काही यजमान आपल्याला अमेरिकेहून लाभले, अमेरिका आणि सावद्यांचं नंदू सरांनी सांगितलं काय नातं आहे, परंतु केवढी मोठी गोष्ट आहे आणि ते संतांच्या माध्यमामधून आपल्याला पूर्ण करून दिली. एक आठवण सकाळपासून आतापर्यंत आलेली नाही, पण मी सांगतो की आपल्याला गेल्या वर्षी श्रीमद भागवत कथेमध्ये अक्षर निवासी शास्त्री भक्तिकिशोर दासजी उपस्थित होते. कोणाला वाटत होतं शास्त्रीजी पुढच्या वर्षी नसतील, पण बघा सर्वांनी डोळ्यांनी बघितलेला क्षण आहे. अचानक शास्त्रीजी शास्त्रीजी धामात गेले. एवढे तरुण, एवढे विद्वान, एवढे शास्त्री हळहळ हळहळ व्यक्त केली संपूर्ण खानदेश हरिभक्तांनी आणि त्यांची झळ संपूर्ण समाजाला बसली. एवढ्या तरुण वयामध्ये एवढे चांगले शास्त्री, विद्वान शास्त्री निघून जाणं हे सर्वांसाठी अतिशय दुःखाची गोष्ट आहे. तर या ठिकाणी त्यांचे सुद्धा आपण सर्वांनी स्मरण करूया. आणि या ठिकाणी मला नंदू सरांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. बाहेर गावून आलेल्या सर्व हरिभक्तांचे आभार मानतो आणि माझ्या मनोगत संपवतो. जय स्वामीनारायण.
बाहेर गावून जे आलेले हरिभक्त आहेत त्यांनी कृपया आशीर्वाद रूपी माळा स्वीकारावी. कृपया मला सर्वांची नावं माहिती आहे. बाहेर गावचे जे हरिभक्त असतील त्यांनी आशीर्वाद रूपी माळा स्वीकारावी. प्रिय हरिभक्त हो, हा, यानंतर आरती होईल. आरती झाल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होईल. एक छोटीशी सूचना आहे, संध्याकाळी पाच वाजता दिंडी सोहळा इथून निघणार आहे, संपूर्ण ग्राम प्रदक्षिणा निघेल. तर सर्वांनी त्या दिंडीमध्ये सामील होण्यासाठी पाच वाजेला संपूर्ण तयारी सहित इथे यायचं आहे. ज्यांना कळस घ्यायचा असेल, वृंदावन घ्यायचं असेल, तशा पद्धतीनं तयारीत सर्वांनी इथे यायचं आहे. ज्या ज्या वेळेला दिंडी
ओम स्वामी नारायण, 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 स्वामी नारायण, ओम स्वामी नारायण, ओम स्वामी नारायण, ओम स्वामी नारायण. स्वामी नारायण महामंत्र है, गाओ भैया प्यार से. स्वामी नारायण महामंत्र है, गाओ भैया प्यार से. रे चौदह भुवन गूंज रही है महिमा अपरंपार है. स्वामी नारायण महामंत्र है, गाओ भैया प्यार से.
स्वामी नारायण महामंत्र गाओ भैया प्यार से.
चौदह भुवन मा गूंज रही है महिमा अपरंपार है.
चौदह भुवन मा गूंज रही है महिमा अपरंपार है.
रे ओम स्वामी.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.